अंधेरीतच ह्याच्या डान्स हॉलमध्ये ना दादा, डान्स त्याच्याकडे मी ऑडिशनला आलेले ॲक्च्युली,
हं.
हं, हं, हं.
कारण की त्याने I think डान्सचं काहीतरी नाटक,
एक नाटक होतं, म्हणजे माझ्याकडे 2 मुलं होती. त्या लोकांना एक सुरू करायचं होतं थिएटर म्हणून. मला तर इंटरेस्ट नव्हता थिएटर वगैरे. तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, "दादा दादा आम्हाला ना एक असं उभं करायचं नाटक, त्यासाठी तू मदत करशील का?" मी म्हणलो, "बाबा मी प्रोड्युसर वगैरे बनणार नाही, तू मला हेल्प करीन."
हं. हं.
म्हणून त्या लोकांना हेल्प म्हणून मी प्रोड्युसर. तर त्याच्यातला एक मुलगा हिच्या डान्स ग्रुपचा ओळखीचा होता. मग तो डान्सिकलच तो इव्हेंट होता, म्हणजे थिएटर नाटक होता. तेव्हा हे सगळे ग्रुप म्हणून आले माझ्या हॉलला ऑडिशन द्यायला. म्हणजे ऑडिशन नाही, मला दाखवायला की असं असं होतं करून.
हं, हं.
कारण मराठी डान्सेस वगैरे मला कधी एवढं, कारण माझ्या डान्सचं बॉलिवूड वगैरे त्यात जास्त हे होतं.
हं. हं.
मराठी गाणी होती, पण त्यांचं एक वेगळं हे होतं डान्सचं.
हं.
तर ते जेव्हा ती आली, हां, ती फोक,
मी फोक डान्सर होते आणि ह्याची बॉलिवूड स्टाईल होती.
स्टाईल होती. हो.
हां, फोक डान्स होतं, पण आमचे एक टिपिकल फोक असतात ना, मग ते आमचं वेगळं होतं, ह्यांचं वेगळं होतं.
ओके. हां. कळलं. हं.
पण ते जेव्हा आले तेव्हा मला थोडं समजलं नाही. तर त्यावेळेला आमचा इंटरव्ह्यू म्हणजे हिचं हे होतं, ऑडिशन होतं. हे लोकं तिघं चौघं जण आलेले. त्यावेळेला आमची भेट झाली.
हं.
भेट झाली तेव्हा मॅडम थोडा हवेत होत्या.
ॲटिट्यूड. <chuckles>
हो, म्हणजे आम्हाला असं, म्हणजे आमच्या ग्रुपला असं वाटायचं की आम्ही खूप ग्रेट डान्सर, आणि कारण की ना आम्ही तेवढंच जग बघितलेलं होतं आणि ह्याच्याकडचं जग जरा मोठं होतं, कारण की ते खूप बॉलिवूड स्टाईल आणि हे वगैरे, आणि हे मी कधी केलं नव्हतं.
डान्सर्स आहोत. हं. हं. हं, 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 हं.
आम्ही फोक डान्सर म्हणजे आम्ही क्लासिकल वगैरे, सो तो जरा माज होता.
क्लासिकल वगैरे.
पण ह्यांची स्टाईल बघितल्यावर मग जरा तो असा पटकन उतरला आणि मग मी त्याला सरच म्हणायचं, Kiran sir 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 sir.
खाली पडला.
आणि मग नंतर उगाच ह्याला मी आवडायचे तर मग हा उगाचच गाड्या घेऊन त्याच्या मग आम्हाला आमच्या ग्रुपला सोडायला यायचा.
म्हणजे गाड्या घेऊन वगैरे नाही,
मग ते कसं झालं? म्हणजे पहिलं अप्रोच कोणी घेतला
अप्रोच
ह्याने ह्याने
बोलण्यासाठी?
नाही, नाही अप्रोच कोणी नाही घेतलं. कसं झालं त्या
ए राहू दे,
<laughs>
नाही त्यावेळेला कसं झालेलं, ही जेव्हा यायची ना, मग एकटी मुलगी यायची. 3 मुलं होती आणि ही एकटी यायची.
हं.
तर ती ठाण्यावरून एकटी यायची. हे लोकं बस चेंज करून वगैरे यायचे. तर माझ्याकडे पहिल्यापासून मुली होत्या डान्समध्ये, भरपूर मुली होत्या. तर ते मला बोलायचे, "दादा ही एकटी येते."
हं.
म्हणलं, "हो मग?" मग तिचा तुला विचार जरा काय कर. मग तिला विचारायचो की बा ती पोचली का विचारा, म्हणजे ती निघाली का विचारा.
हां. हां.
आपल्याला एक भीती होती ना मनामध्ये, शेवटी आपल्या उद्या तुम्ही घरून निघाल तर आपलं ते त्याच्यामध्ये मग तिचा नंबर पण माझ्याकडे नव्हतं.
केअरिंग वेमध्ये. हां.
मग एकदा ती नव्हती आली, तर ही का नाही आली म्हणून विचारायला मी बोललो फोन लाव माझ्या मुलीला की तिला विचार का आला करून, काय प्रॉब्लेम आहे का?
हां. हं.
तर तेव्हा तिला तिचा नंबर तेव्हा मला मिळाला. मग तिच्याशी तेव्हा बोललो, नाही सर असं काय नाही, मी जरा विचार केला आज नाही येणार.
हं.
म्हणून ठीक आहे, काहीतरी तिचं होतं.
हं. हं.
नंतर मग दुसऱ्या दिवशी पण नाही आली. मग थोडासा एकदम हे आलं ना की ही का नाही आली, ही का नाही आली.
हं.
मग ते कंटिन्यू ती त्याच्यात आपण जेव्हा चालू होतं, मग ते करता करता मग तिच्याशी फोनवर बोलायला लागलो. मग बोलता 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 आमचं कधी एकमेकांचं जुळलं.
असं प्रपोज वगैरे असं कधी झालंच नाही.
प्रपोज वगैरे नाही केलं आम्ही कोणी, प्रपोज वगैरे नाही केलं आम्ही.
हा, प्रपोज केलाच नाही.
मग
ते आपण म्हणतो ना असं
बहीण
आपसूक होऊन गेलं.
समजून जातो.
हां, आणि ही नाही यायची तर थोडंसं मला हे व्हायचं, अरे का नाही आली?
आपसूक झालं ते सगळं.
म्हणजे असं काय एकदम हे नव्हतं, का ही खूप आश्चर्य अजून आली नाही आहे.
हं.
पण ते बोलता बोलता झालेलं प्रेम होतं.
हं, हं.
बाकी असं काय आमचं हे नव्हतं.
आता प्रेम आलंच आहे तर पहिलं प्रेमात कोण पडलं? की असतं ना, की बाबा मलाही आवड, जसं तू म्हणालीस की
हा, हाच पडला असणार.
असणार.
हो.
असणार मे बी. कारण मला असं वाटतं
पण ते एक एक्सप्रेस करणं असतं ना.
माझ्याकडे कसं डान्सच्या क्लासमध्ये ना भरपूर ॲक्ट्रेस यायचे, सिरियलचे किंवा कुठले. तर मला मुलींमध्ये असं काही हे नव्हतं पहिल्यापासून. माझ्याकडे खूप चांगल्या चांगल्या मुली यायच्या शिकायला वगैरे, मॉडेल्स वगैरे.
यायच्या. हं, हं, हं.
तर मुलींबद्दल आपल्याला असं काय फक्त अरे मला असं बोलायचं की बोलण्यामध्ये बोलतो आमचं
तुझं काय म्हणणं आहे? तुझं म्हणणं.
त्यांचं म्हणणं आहे की मी कधी बोललो नाही, असं इंटरेस्ट नाही घेतला जेवढा त्यांनी तुझ्यामध्ये इंटरेस्ट घेतला.
की असं असं मुलींवर हां, तर त्या मुलींना एवढं हे पण हिच्याशी बोलता बोलता माझ्या तिच्याचं प्रेम पडलं. बाकी असं काही माझं हे झालं नव्हतं.
पण जेव्हा मित्र म्हणून भेटलात, जेव्हा पहिल्यांदा तू त्यांना बघितलं असशील किंवा तुम्ही पहिल्यांदा जान्हवीला बघितलं असेल, तर मनात एक विचार येतो ना, एक थॉट येतो ना पटकन, एक आपण एक जज करून जातो की बाबा पहिल्या भेटीनंतर बोलल्यानंतर, तेव्हा ती जजमेंट आली का डोक्यामध्ये की हा असाच आहे, आपण पटकन जज करून जातो, राईट?
हम्म. हम्म. हा, मला आपण म्हणतो ना की जसे हे दिसतात तसे नाही आहेत, असं मला पटकन झालं की मला आधी माहित नव्हतं की हे डान्सर आहेत वगैरे.
हम्म. हम्म.
पण जेव्हा मग डान्स केल्यावर मला अरे म्हणजे जसं माणूस दिसतो तसं नसू शकतं.
तर नसतो, हो.
हा, सो मी पहिलं जज तर त्याला तेच
कारण
डान्समुळे इम्प्रेस झालीस?
डान्समुळे इम्प्रेस झाले. खरंय, हे खरंय.
आणि हे
डान्समुळे खूपच माझ्या पाठी म्हणजे असे मुली
डान्समुळे, डान्समुळे.
मुली होत्या?
नव्हत्या, म्हणजे माझ्या
<laughs>
होत्या होत्या
पाठी जी
अरे मी कंप्लीट केलं, त्यांनी अर्धवट सोडलं.
होत्या. एक्झॅक्टली, होत्या.
होत्या मुली होत्या. माझा प्रॉब्लेमच तो होता की मी माझा डान्स हॉल जो घेतला होता त्या डान्स हॉलमध्ये बॉलिवूडचे जे साईड डान्सर असतात ना, ते नेहमी यायचे रिहर्सलसाठी.
हम्म.
तर ते जेव्हा यायचे तेव्हा मी नेहमी का असायचो आणि असले की सर तुम्ही एक डान्स दाखवा ना, मग त्यांचा संपल्यानंतर ते लोक जबरदस्ती एक तास बसायचे माझा डान्स बघायला स्पेशली.
हां. बघण्यासाठी. ओके.
मग ते लोकांना खूप म्हणजे ते माझे फॅन्स खूप होते, जे बॉलिवूडचे डान्सर्स होते.
हम्म, हम्म. ओके.
त्यात खूप मुली होत्या, म्हणजे ते कधी यायचे, रात्री 11 वाजता पण यायचे की सर आज आम्हाला आमच्यावर जरा करा ना डान्स.
हम्म.
मग ठीक आहे, मग मी करायचो त्यांच्यावर.
हम्म.
म्हणजे असं त्यांच्यामुळे मला कसं सगळ्यांना डान्स माझा आवडायचा आणि त्यांच्याबरोबर काय काय शिकायला भेटायचं की ते लोक काहीतरी नवीन करतात.
हम्म, हम्म. हम्म.
मग माझा त्याच्याचे ट्युनिंग बसल्यामुळे माझा थोडासा डान्स अजून जास्त इम्प्रूव्ह व्हायचा.
हम्म. जान्हवीला जेव्हा तुम्ही डान्स शिकवलाच असेल ऑब्व्हियसली, ती शिकायला आले तुमच्याकडे, तेव्हा काही तिचे नखरे होते का की नाही बाबा मी हे नाही करणार, मी नाही ते नाही, मी तर म्हणजे अगेन जर ते म्हणालात की माझ्यामध्ये माज होता तो की मी फोक डान्सर आहे, राईट?
नाही त्यावेळेला
हो हो हो
तो असं काही तुम्हाला शिकवताना तिच्यावर असे
हे लोक डान्स ज्या ज्या इव्हेंट म्हणजे जो थिएटर होता गाणं त्याच्या डान्सला सोडून ते लोक माझे डान्स करायला लागलेले.
हो हो हो.
म्हणजे मी
म्हणजे बॉलिवूड करायला लागलेले.
बॉलिवूड आणि तो साऊथ छान छान करतो.
बॉलिवूड किंवा मराठी डान्स, साऊथचा डान्स माझा खूप म्हणजे साऊथमध्ये माझा खूप हे आहे,
साऊथचे डान्स.
हम्म.
जास्त आहे. कारण साऊथचा डान्स परफेक्ट आणि गोविंदा हे दोन माझे
हां. हम्म, हम्म, हम्म.
हा.
परफेक्ट आहेत. तर माझ्याकडे बाजूला डान्स हॉलवाले आहेत ना, ते पण मला यायचे बघायला. म्हणजे एवढं त्या लोकांना क्रेज माझ्या डान्सचं.
हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा हिला हां, कारण साऊथ शिकवायचो, बॉलिवूड पण शिकवायचो.
सो साऊथ आवडायचं मला त्याच्याकडून शिकायला. आणि फोक आम्ही त्यांना शिकवायचो, त्यांना फोक नव्हतं येत.
नव्हतं येत.
फोक यायचं असं नाही, पण यांचं फोक
हा, मान्य कर. नाही नाही नाही, पण फोकच्या काही स्टेप
ते
थोडं वेगळं.
तुम्हाला माहीत नव्हत्या.
मान्यच नाही.
पण ते फोक मी बोललो माझं ते फोक नाहीच आहे, माझं टिपिकल फोक आहे.
नाहीच आहे. हो.
म्हणजे जे लाईव्ह फोक करतो आम्ही इव्हेंटला, ते आमचे फोक वेगळेच आहेत.
हां, हां, हां. हं.
म्हणजे त्यावेळेला
जान्हवी, तुझं काय म्हणणं आहे का ह्याच्यावर? जान्हवीचे असे खूप हे आहेत की नाही हे असंच होत होतं.
हा, एक्झॅक्टली, कारण की त्याची स्टाईल होती बॉलिवूड आणि साऊथ इंडियन वगैरे, तो त्या टाईपचे.
हो.
सो फोकच्या आणि त्याने जे नाटक घेतलेलं ते फोक डान्सवर होतं.
हं. हं.
सो आम्ही कधी कधी त्यांना स्टेप्स सांगायचो की ह्या अशा मोजक्या स्टेप्स आहेत ज्या कंपल्सरी असतात, जसे आपल्या डिपिंग
हं.
पण ते मला नाही पटायचं, कारण
आहे वगैरे.
पटायचं.
की त्या डिपिंग्स मला पटायच्या नाही. मी बोलायचो मला नाही पटत, माझं जे फोकचं डिपिंग.
पण शेवटी झालं काय माहिती, मी तो शो केलाच नाही खरं तर.
हां, मेन म्हणजे तो पण शो अर्धवट झाला होता.
मी तो शोच केला नाही.
नंतर मग दुसरा ग्रुप बोलवायला लागला, तर आमचं प्रेम प्रकरण झाल्यामुळे त्यात खूप व्यत्यय आले, त्या शोला व्यत्यय आले.
हो.